नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत सोपी पण जग बदलणारी गोष्ट सांगणार आहे. विचार बदला, जीवन आपोआप बदलेल. होय, एवढंच. कोणतेही जादूचे मंत्र नाहीत, कोणतेही मोठे बदल नाहीत, फक्त तुमच्या डोक्यातील विचारांचा दिशादर्शक बदल. एक उदाहरण देतो. एका भिकाऱ्याजवळ एक कुत्रा होता. तो रोज त्याच जागी बसून भीक मागायचा, पण त्याचं लक्ष कायम त्या कुत्र्याकडे असायचं. एक दिवस एका माणसाने त्याला विचारलं, अरे रोज इथे बसतोस, काहीतरी काम का करत नाहीस? भिकारी म्हणाला, काय काम? मी गरीब आहे, अशिक्षित आहे, कोण देणार मला संधी? तो माणूस हसला आणि म्हणाला, संधी आधी आपल्या विचारात निर्माण होते, बाहेर नाही. या भिकाऱ्यानं त्याच रात्री ठरवलं, उद्यापासून काहीही करू पण हात पसरवणार नाही. सुरुवात लहान होती. लोकांची चप्पल पॉलिश करायचा. हळूहळू त्याचा व्यवहार वाढला. पुढे गाडी पुसणं, नंतर छोटी स्टॉल. पाच वर्षांनी त्याच भिकाऱ्याने स्वतःचा चहाचा आणि स्नॅकचं दुकान उघडलं. आता तुम्ही विचार करा, आपलं सगळं आयुष्य आपण कशावर आधारित जगतो? आपल्या विचारांवरच ना? जर विचार नकारात्मक असतील, मी काय मी नाही करू शकत, माझं नशीबच खराब आहे, माझ्याकडे वेळ नाही, तर आयुष्य तसंच चालत राहतं. पण विचार बदला, मी हे करून पाहीन, अपयश आलं तर पुन्हा उठेन, प्रत्येक अडचणीत एक शिकवण आहे. हा दृष्टिकोन बदलतो आणि आयुष्य आपोआप बदलायला लागतं. तुम्ही जर स्वतःला रोज सांगत असाल मी काही विशेष नाही, तर तुमचं आयुष्यही विशेष राहणार नाही. पण जर तुम्ही म्हणाल मी खास आहे, मी प्रगती करू शकतो, मग तुमच्या शरीरात, मनात, कृतीत एक वेगळंच सामर्थ्य निर्माण होतं. एका मुलीची एक गोष्ट आहे. तिचं नाव होतं स्वरा. लहान वयात वडील गेले. आर्थिक अडचणी, जबाबदाऱ्या आणि समाजाचा अविश्वास सगळं तिच्यावर आलं. पण तिनं ठरवलं, माझी कहाणी मीच लिहिणार. ती शिकली, पार्ट टाइम जॉब केला, यू पी एस सी दिली आणि आता एक दिव आणि एक दिवस I A S झाली. आज तिच्या गावातली मुलं तिच्याकडे पाहून म्हणतात, जर स्वराने स्वराने करू शकलं तर आपण का करू शकत नाही? फक्त एक विचार, मी करू शकतो, हा विचारच तिच्या जीवनाचं वळण ठरला. कधी कधी आपण म्हणतो आयुष्य कंटाळवाणं आहे, पण आयुष्य कंटाळवाणं नाही, आपले विचार कंटाळवाणे आहेत. जर तुम्ही रोज सकाळी उठून स्वतःला म्हणाल, आज काहीतरी नवीन शिकायचंय, आज एक चांगली सवय लावायची, आज कोणाला तरी मदत करायची, तर बघा तुमचं आयुष्य किती अर्थपूर्ण वाटू लागतं. आता प्रश्न येतो, विचार कसे बदलायचे? यासाठी तीन सोप्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे, चांगलं वाचा, सक्सेस स्टोरीज, मोटिवेशनल पुस्तकं. दोन आहे, चांगल्या लोकांमध्ये राहा, जे प्रेरणा देतात, नकारात्मकता पसरवत नाहीत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःशी संवाद साधा. रोज पाच मिनिटं स्वतःशी बोला, सकारात्मक वाक्य बोला. मित्रांनो, जीवन म्हणजेच आरसा आहे. तुम्ही त्यात जसं पाहता तसं ते तुमच्याकडे पाहतं. विचार बदला आणि बघा आयुष्य कसं हळूहळू उजळत जातं. धन्यवाद.